नमस्कार, मी सौ. अपर्णा तुषार हर्षे, शारदा मंदिर प्राथमिक शाळा कल्याण येथे सहाय्यक शिक्षिका म्हणून कार्यरत आहे. अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन व नियोजन या प्रशिक्षणामध्ये मी सुलभक म्हणून काम पाहिले. या प्रशिक्षणामध्ये आदानप्रदानाची क्रिया केली. हे करत असताना मला या प्रशिक्षणातून मूल घडवताना ते जागतिक स्तरापर्यंत पोहोचलं पाहिजे, नुसतं पोहोचून चालणार नाही, त्याला त्या स्तरापर्यंत टिकून ठेवलं पाहिजे. भविष्यवेधी शिक्षण त्याला घडावं यासाठी त्याच्या त्या जे चार आयाम आहेत त्याच्या माध्यमातून त्याला शिक्षण दिलं पाहिजे. तसेच आव्हानं देणं, दुसरं म्हणजे त्याच्या जिज्ञासुवृत्तीचा सन्मान करणं, या ज्या काही गोष्टी आहेत ते निलेश घुगे सरांच्या व्हिडिओमार्फत आम्हाला खूप छान प्रकारे समजल्या, मार्गदर्शन मिळालं. निलेश घुगे सरांचे व्हिडिओ या प्रशिक्षणामध्ये अतिशय प्रेरणादायी ठरले, कारण प्रत्येक गोष्ट जेव्हा आम्ही त्यांना सांगत होतो शिक्षकांना किंवा आम्ही ती ऐकत होतो त्यावेळेला आपल्या मनामध्ये येणारे जे विचार आहेत, प्रत्येक आव्हान पूर्ण करताना येणारे जे विचार आहेत तेच विचार निलेश घुगे सरांनी अगदी सोप्या भाषेमध्ये सांगितले. त्यामुळे प्रत्येक शिक्षकाला असं वाटलं की अरे, मी आत्ता हा विचार केला आणि तो सरांच्या तोंडून व्हिडिओमधनं बाहेर पडला. त्यामुळे हे प्रशिक्षण आणि शिक्षक यांचं नातं अगदी घनिष्ठ झालं. दुसरं असं की आपण जेव्हा विद्यार्थी घडवतो तेव्हा प्रत्येक मूल हे वेगळं असतं, त्यामुळे त्याचा अध्ययन स्तर ओळखून, त्याच्यातील कौशल्य ओळखून, त्याच्यामध्ये ज्या विषयाची रुची आहे त्या विषयाला हात घालून त्या विषयापासून सुरुवात करून आपल्याला इतर विषयांचं ज्ञान त्याला द्यायचं आहे, त्याची रुची इतर विषयांची त्याची वाढवायची आहे. या सगळ्या गोष्टी आपल्याला या प्रशिक्षणातून समजल्या. पारंपरिक पद्धतीमध्ये एकतर्फी शिक्षण आपण देत होतो, परंतु ही शिक्षण पद्धती अतिशय वेगळी आहे. यामध्ये विद्यार्थी केंद्रित शिक्षण पद्धती आपण म्हणूया आणि विद्यार्थ्यांना स्वतःची शोधकवृत्तीचा वापर करून किंवा स्वतः त्यांना सृजनशीलता, चिकित्सक विचार, तार्किक विचार या सगळ्यांचा वापर करून आपल्याला विद्यार्थी घडवायचा आहे, शिक्षण द्यायचं आहे. एक सुलभक म्हणून आपण तिथे भूमिका बजवायची आहे. यामध्ये आणखीन तंत्रज्ञानाचा वापरही जास्तीत जास्त करायचा आहे, परंतु तो योग्य कालावधीमध्ये आणि योग्य दिशेने जाईल हे पाहणं आपलं गरजेचं असतं. हे प्रशिक्षण घेत असताना अनेक शिक्षकांच्या मनामध्ये वेगळ्या प्रकारचा जरा विचार निर्माण झाले होते पहिल्या दिवशी, परंतु जेव्हा 4 दिवस झाले त्याच्यानंतर त्यांना असं वाटलं की हे प्रशिक्षण संपूच नये, कारण सुरुवातीचे प्रशिक्षण आणि याच्यामध्ये अतिशय बदल होता. त्यातून आम्ही जे सांगायचो किंवा आव्हानं द्यायचो त्याच्या आव्हान पुस्तिका पूर्ण करून घ्यायचो आणि त्याच्याबरोबर निलेश घुगे सरांचे व्हिडिओ, या सगळ्या दोन्ही गोष्टींची सांगड अतिशय छान प्रकारे घालता आली आणि सरांच्या व्हिडिओमुळे खूप काही गोष्टी सुलभपणे शिक्षकांना, प्रशिक्षणार्थींना सगळ्यांनाच खूपपणे सुलभपणे त्या आव्हान पुस्तिकेमध्ये मांडता आल्या. त्यामुळे हे प्रशिक्षण खूप आनंददायी आणि स्फूर्तिदायी झालं. प्रत्येक शिक्षक या प्रशिक्षणातलं 100% योगदान आपल्या विद्यार्थ्यांना देईल असं मला वाटतं, अशी त्यांची भावना निर्माण झाली, असं त्यांचं मतही झालं. आणि जर असा परिणाम प्रत्येक वर्गामध्ये प्रत्येक शिक्षकांनी घडवून आणला तर नक्कीच राज्यभर याचा चांगला प्रतिसाद उमटेल, चांगला परिणाम उमटेल असं मला प्रत्यक्ष वाटते. धन्यवाद.